बरेचदा चेहऱ्यावर पुरळ येते, बारीक बारीक दाणे येतात आणि हे दाणे किंवा पुरळ जे आहेत ते pimples सारखेच दिसतात, पण ते pimples नसतात आणि हे निघता निघत नाहीत आपल्या चेहऱ्यावरून. तर अशा प्रकारची जर पुरळ तुमच्या चेहऱ्यावर असतील, दाणे असतील तर ही रेमेडी जी आहे ते तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. त्याचसोबत जर तुमची skin खूप ड्राय झालेली आहे आणि ड्राय होऊन जर ती skin जर तुमच्या चेहऱ्यावरून निघत असेल, त्याचसोबत जर तुमचा चेहरा खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल आणि दुसऱ्या प्रकारचे जे काही रेमेडीज आहेत किंवा फेशियल आहेत, क्लीनअप आहेत, हे तुमच्या skin ला सूट होत नसतील, म्हणजे तुमची skin खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल, त्यासोबत जर तुमच्या चेहऱ्यावर pimples चे डाग असतील किंवा कोणतेही टॅनिंग झालेलं असेल, डेड skin खूप जास्त झालेली असेल, तर अशा सर्व प्रकारच्या skin साठी आजची ही रेमेडी आहे. आजची ही रेमेडी खूप सोपी आहे, अगदी दोन मिनिटात तयार होणारी आहे. तुमच्या किचनमध्ये असणाऱ्या तीन गोष्टी घेऊन तुम्ही ही रेमेडी तयार करू शकता. ही जी रेमेडी आहे ती तुम्ही फेस वॉश म्हणून देखील वापरू शकता, face scrub करण्यासाठी देखील वापरू शकता आणि face pack म्हणून देखील वापरू शकता. चला तर आता बघूयात आपण ही रेमेडी. आता या रेमेडीसाठी आपल्याला सगळ्यात प्रथम लागणार आहे केळ. केळ जे आहे ते तुमच्या skin वर एक नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं. स्पेशली ज्यांची skin खूप ड्राय आहे आणि कोरडी होऊन जर ती skin निघत असेल तर अशा skin साठी केळ खूप उपयुक्त ठरतं. त्याचसोबत खूप जास्त sensetive skin ज्यांची आहे ते देखील केळ अगदी डोळे झाकून वापरू शकतात. यामुळे कोणताच साईड इफेक्ट तुमच्या skin वर होत नाही आणि तुमची skin एकदम मऊ मुलायम होते. तुमच्या skin वर जे pimples चे डाग असतील किंवा टॅनिंग खूप झालेलं असेल, डेड skin खूप झालेली असेल तर ती कमी करण्याचं काम हे जे आहे ते केळ करत असतं. त्याचसोबत तुमच्या skin वरच्या ज्या काही सुरकुत्या आहेत, रिंकल्स आहे, ते कमी करण्याचं काम केळ करतं. केळामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज देखील असतात, म्हणजे केळ जे आहे ते हील करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे ज्यांच्या skin वर खूप जास्त pimples असतील आणि ते दुखत असतील तर ते त्यांना दुखणं कमी करणं किंवा त्यांना हील करण्याचं काम हे केळ करत असतं. अशा प्रकारे केळ जे आहे ते तुमच्या skin साठी उपयुक्त आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे oats. आता इथे oats जे आहेत ते मी बारीक करून घेतले आहेत मिक्सरमध्ये थोडे. तुम्ही तसेच देखील वापरू शकता, पण मग ते नीट वापरता येत नाही. तर इथे नॅचरल स्क्रबचं काम जे आहे ते oats आपल्या skin वर करतं आणि डेड skin वगैरे जे काही आहे ते काढून टाकतं, ब्लॅक हेड व्हाईट हेड काढून टाकतं. साधारण दोन चमचे oats आपण इथे घेणार आहोत. oats जे आहेत ते तुमच्या skin वर अँटी एजिंगचं देखील काम करतं. एक तुमच्या skin चा जो पीएच आहे तो बॅलन्स करण्याचं काम देखील जे आहे ते हे oats करत असतं. तुमच्या skin ला एक ब्राईटनिंग व्हाईटनिंग इफेक्ट देण्याचं देखील oats जे आहे ते काम करतं. तुम्ही एकदा वापरून बघा, अत्यंत उपयुक्त असं हे स्क्रब आहे. म्हणजे तुम्ही ही रेमेडी जर वापरली तर एकदा वापरून बघितली तर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा मध टाकणार आहोत. आता मध जे आहे ते pimples साठी तर उपयुक्त आहेच, कारण अँटी अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज या मधामध्ये असतात, त्याचसोबत अँटी एजिंग प्रॉपर्टीज देखील असतात आणि तुमच्या skin ला आतपर्यंत डीप क्लीन्ज करण्याचं किंवा स्वच्छ करण्याचं काम जे आहे ते मध करत असतं, म्हणूनच आपण इथे मध वापरलेलं आहे. आता ही जी रेमेडी आहे ती तयार झालेली आहे आपली. सुरुवातीला मी जसं तुम्हाला सांगितलं की ही रेमेडी तुम्ही face pack म्हणून देखील वापरू शकता, स्क्रब म्हणून देखील वापरू शकता आणि फेस वॉश म्हणून देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे तिन्ही प्रकारे तुम्ही वापरू शकता. आणि यामुळे ना तुमच्या skin वरचे जे काही दाणे आहेत, न निघणारे pimples चे डाग आहेत ते पूर्णपणे निघणार आहेत. आता यासाठी आपल्याला ना प्रथम आपला चेहरा जो आहे तो फेस वॉशने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर पूर्ण चेहऱ्याला हा फेस पॅक किंवा जे काही रेमेडी आहे ती लावून घ्यायची आहे. आणि लावताना देखील थोडं थोडं स्क्रब कर केल्यासारखं आपल्याला लावायचं आहे, सर्क्युलर मोशनमध्ये लावायचं आहे आणि गळ्याला वगैरे सगळीकडे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं तसंच ठेवायचं आहे हा पॅक आणि मग पाण्याचा हात घेऊन हळूहळू स्क्रब करतच हा पॅक जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. पाच मिनटं आपल्याला चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे आपल्या आणि ते करत असताना हळूहळू करायचं आहे, म्हणजे खूप जास्त करायचं नाहीये घर्षण. त्यानंतर आपला चेहरा जो आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे पाण्याने. स्वच्छ केल्यानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकता लगेचच की डेड skin जी आहे ती निघालेली आहे आणि टॅनिंग वगैरे जे काय आहे ते पण निघालेलं आहे. आणि ह्या फेस पॅकचा जो काही रिझल्ट आहे ना तो पहिल्या दिवशी तर दिसतोच तुम्हाला, पण दुसऱ्या दिवशी जास्त दिसतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी जे दाणे आहेत ना ते तुमचे किंवा ब्लॅक हेड व्हाईट हेड आहेत ते हळूहळू निघायला सुरुवात होते. आणि ही रेमेडी जी आहे ते तुम्ही अगदी डेली वापरू शकता, काहीच साईड इफेक्ट नाही आहेत याचे आणि रिझल्ट जे आहेत ते खूप खूप छान आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा की कमेंट करून. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.